नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळतंय की आता सायली कुठेही न भेटल्यामुळे आता अर्जुन खूप पॅनिक होतो आणि तो आता अश्विनसोबत सायलीला शोधण्यासाठी घराच्या बाहेर पडतो. तर इकडे आता प्रियाला खूपच आनंद होत असतो, कारण तिला सगळा प्लॅन माहीत असतो. बाहेर आता अर्जुन आणि अश्विन दोघे मिळून सायलीला शोधत असतात. त्याच वेळेस पोलीस स्टेशनमधून आता अर्जुनला फोन येतो. त्यानंतर अर्जुन ताबडतोब पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतो आणि तो आता इन्स्पेक्टर साहेबांना विचारत असतो की तुम्ही माझ्या बायकोला का पकडलंय, का अटक केली आहे? तर ते साहेब म्हणतात की तुमच्या बायकोने एका मुलाला पळवलंय आणि चाइल्ड जे आहे ते त्याची केस आम्ही त्यांच्यावर लावली आहे आणि त्या लहान मुलांना पळवताना तुमच्या बायकोला आम्ही रंगेहात पकडला आहे, म्हणूनच त्यांना आम्ही अरेस्ट केलं आहे. तर मित्रांनो, सायली लॉकअपमध्ये बंद झालेली असते. तर इकडे आता अर्जुन विचार करू लागतो की हे काय नवीन. खरं तर हा सगळा काही देशमुख वकिलांचा प्लॅन असतो, कारण सायली जेलमध्ये गेल्यानंतर अर्जुन डिस्टर्ब होईल आणि तो केसवर फोकस करू शकणार नाही. तर आता पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक आहे, पण तुम्हाला मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.